वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. नागपूर गोवा Shaktipith महामार्गाच्या विरोधात सांगलीतल्या शेतकऱ्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना स्वतःच्या रक्तानं पत्र लिहिलंय. Shaktipith महामार्गासाठी होणारी जमीन सर्वेक्षण प्रक्रिया त्वरित थांबवा, सांगली जिल्ह्यातून जाणारा Shaktipith महामार्ग रद्द करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. सांगलवाडी इथे महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी स्वतःच्या रक्तानं मुख्यमंत्र्यांना Shaktipith महामार्ग रद्द करण्यासाठी पत्र लिहिली आहेत. तर आता आज शेतकरी आपल्या रक्तानं ही पत्र लिहित आहेत, मात्र यापुढील काळात राज्यकर्त्यांचं रक्त सांडल्याशिवाय गप्प राहणार नाही असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून देण्यात आलाय.
Shaktipith होणार नाही असं निवडणुकीपूर्वी त्यांनी सांगितलं होतं आणि निवडणूक झाल्या झाल्या लगेच शक्तिपीठचं काम चालू झालेलं आहे. याचा अर्थ काय, तुम्हाला शक्तिपीठच्या कॉन्ट्रॅक्टरकडं या निवडणुकीसाठी लागणारे पैसे घ्यायचं होतं आणि ते पैसे घेतले, त्या पैशाच्या जीवावर तुम्ही निवडणूक जिंकला आणि आता शेतकऱ्यांच्या मुळावर उठलाय, शेतकऱ्यांच्या जीवावर उठलाय असं चर्चा शेतकऱ्यांच्या मध्ये चालू आहे. म्हणून मला एवढं सांगायचं आहे की जे आमदार आहेत भाजपचे ते आम्हाला पाठिंबा देतात की शेतकऱ्यांची जमीन जाता कामा नाही, Shaktipith होता कामा नाही. तर मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं की कुठल्या कुठल्या आमदारांचा पाठिंबा या शेतकरी शक्तिपीठाला आहे का खोटं बोलतात ही, हे नेमकं आम्हाला कळायला पाहिजे शेतकऱ्यांना. इथून पुढं हा लढा तीव्र करू, रक्ताचं पाट सांडलं तर चालतील, मात्र या सांगलीवाडी गावातून Shaktipith होऊन देणार नाही या ठिकाणी मी ठणकावून सांगतो.